यानंतर नागपूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महामेट्रोच्या nagpur metro प्रकल्पाची व्यावसायिक सेवा सुरू करण्यासाठीची सगळी तयारी पूर्ण झाली आहे आणि लवकरच नागरिकांसाठी जॉय राईड सुरू होणार आहे. metro च्या प्रवासी वाहतुकीपूर्वी होणारी महत्त्वाची तपासणी metro च्या रेल्वे सुरक्षा आयुक्तांनी आज केली आहे. नागपूरकरांचं थंडगार प्रवासाचं metro स्वप्न लवकरच साकारणार आहे. गौतम बुद्धांची ही अप्रतिम मूर्ती nagpur metro च्या दीक्षाभूमीसारख्या डिझाईनच्या न्यू एअरपोर्ट स्टेशनवरची आहे. 3 वर्षातच ट्रायल रनच्या माध्यमातून धावणाऱ्या nagpur metro चे स्टेशन्स कलात्मकतेचा अनोखा नमुना आहे. metro रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून nagpur metro च्या विविध सुरक्षा उपाययोजनांची अंतिम पाहणी झाली आहे. त्यामुळे आता लवकरच metro प्रवाशांना तिकीट देऊन प्रवास घडवण्याच्या तयारीत आहे.
और मुझे उम्मीद है कि ये जो nagpur के सिटीजन्स का जो metro में ट्रैवल करने का सपना है वो ना सिर्फ ये पहले 5 किलोमीटर में पूरा होगा, बल्कि ये दोनों सेक्शन के करीब 20 किलोमीटर से ज़्यादा सेक्शन में बहुत जल्दी पूरा होने जा रहा है।
केंद्र सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात Maharashtra metro rail corporation limited अंतर्गत सुरू असलेल्या nagpur metro प्रकल्पासाठी तब्बल 1507 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रकल्पाला आणखी गती आली आहे.
3.5 किलोमीटर से ज़्यादा लेंथ में एक ही राइट ऑफ वे में 3 फैसिलिटी उसको शेयर कर रही हैं। ग्राउंड के ऊपर अभी प्रेजेंट वाला हाईवे है, उसके बाद एलिवेटेड हाईवे है, उसके बाद metro है, और ये जो स्ट्रक्चर है वो एक सिंगल पिलर पे सपोर्टेड है।
nagpur metro रेल्वेचं 60% काम पूर्ण झालंय. वर्धा मार्गावरील जमिनीवरून धावणाऱ्या 5.5 किलोमीटरचं तर 100% काम पूर्ण झालंय.
कमिशनर ऑफ metro रेल सेफ्टीच्या प्रमाणपत्रानंतर nagpur metro च्या जॉय राईडचा मार्ग मोकळा होऊ शकेल. त्यानंतर महिना दीड महिन्यातच nagpur metro त नागपूरकर तिकीट काढून प्रवास करू शकतील. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील लोंढेसह प्रवीण मुधोळकर, news 18 lokmat, Nagpur.